नाशिक जिल्ह्यातील नांदगावमध्ये आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अर्धनग्न आंदोलन करत भारतीय सैनिकाला न्याय मिळवून दिला. डॉक्टरवाडीचे भूमिपुत्र असलेले विकास देवरे या भारतीय सैन्य दलातील जवानाला विवाह नोंदणी प्रमाणपत्रासाठी ग्रामसेविकेच्या मनमानी कारभारामुळे चकरा माराव्या लागत होत्या. देशासाठी सेवा बजावणाऱ्या जवानालाही प्रशासनाच्या लाल फितीच्या कारभाराचा फटका बसल्याने संतप्त झालेले आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल वडघुले यांनी संबंधित जवानाला बरोबर घेऊन पंचायत समिती कार्यालयात विस्तार अधिकाऱ्यासमोरच अर्धनग्न आंदोलन करीत प्रशासनाला धारेवर धरले. दोन तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. दोन तास उलटूनही काहीच तोडगा निघत नसल्याने अखेर वडघुले यांनी अर्धनग्न अवस्थेत तहसील कार्यालय गाठले. तहसीलदारांनी मध्यस्थी केल्याने सायंकाळी उशिरा या जवानाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्यात आले.
मी विशाल वडघुले, पंचायत समिती कार्यालयामध्ये आज अ, हे आमचे मित्र भारतीय जवान आहे, भारतीय सैन्य दलात गेले सहा ते सात वर्षापासून सेवा अ, क- देत करत आहे. ह्या व्यक्तीला विवाह नोंदणीचं सर्टिफिकेटसाठी ग्रामसेविका मॅडम हिमगौरी मॅडम यांनी अ, त्यांच्या वडिलांकडे पंचवीस दिवसापूर्वी सगळे कॉ डॉक्युमेंट जमा केल्यानंतर काही मागणी केली. ती न केल्यामुळे गेले पंचवीस ते तीस दिवसापासून त्या व्यक्तीला फिरवत आहे आणि या जवानाला उद्या ड्युटी संपून जॉईंट व्हायचं आहे. तिथं त्याला शासकीय कामासाठी ते डॉक्युमेंट लागत आहे, तरी ते डॉक्युमेंट भेटत नाही. या नांदगाव पंचायत समितीचा एवढा भोंगळा कारभार. आम्ही गट विकास अधिकाऱ्यांशी बोलायला गेलो तर ते म्हणतात, कायदा आम्हाला शिकू नका, तिनं पैसे मागितले ते आमच्यापाशी सांगू नका. ही कोणती पद्धत झाली? म्हणजे ज- जर भारतीय जवानाला जर हे डॉक्युमेंटसाठी, कागदासाठी फिरवत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? एकीकडं शिंदे साहेब म्हणता की आमचं काम अं, सरकार आपल्या दारी, दुसरीकडं फडणवीस साहेब म्हणता, आमचे दमदार आमदारसुद्धा म्हणता. ती पद्धत आहे. तालुक्याला नेतृत्व नसल्यासारखं वाटतंय, द यांच्यावर अधिकाऱ्यांवर वचक नसल्यासारखं वाटतंय, कारण सर्वसामान्य जनतेचे हे सर्वंट, पब्लिक सर्वंट म्हटल्या जातात. गव्हर्नमेंटचे जेही माणसं असतात ते पब्लिकसाठी असतात, कारण पब्लिकच्या टॅक्समधून यांना पै पेमेंट जात असतं आणि पब्लिकचेच कामं होत नाही.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी नैवेद्या बिद्री, मनमाड.